चला तर आपल्या new textile market market wholesale sari डेपोमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या हक्काच्या चॅनलमध्ये सर्वप्रथम आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा और बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आज पूर्ण आपल्याकडे तर तुम्हाला माहितीच आहे, म्हणजे शंभरमध्ये चार, हजारात चा चार, पाचशेत दोन अशा वेगवेगळ्या प्रकारच्या ऑफर आहेत. ते प्रत्यक्षात आपण ऑफर तर बघणार आहे. चला तर प्रत्यक्षात आपण ऑफर बघू. पण नेहमीच्या व्हिडिओमध्ये तर आपल्याकडे आपण कमीत कमी थर्टी फाय म्हणजे पस्तीस, सत्तर, शंभरपासून दाखवतोय. आज आगळा वेगळा जरा व्हिडिओ होणार आहे. आज पूर्ण अप टू फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये तुम्हाला कलेक्शन मिळणार आहे. तर चला तर पूर्ण कलेक्शन मी तुम्हाला दाखवणार प्रत्यक्षात. चला बघू आपण आता कलेक्शन. हे बघा, हे असं कॅटलॉग पीसमध्ये जानकी सिल्क हे नावाने चालतं कॅटलॉग पीस. अशा टाईपचं कलर कॉम्बिनेशन येईल. हे बघा असं कॅटलॉग पीसमध्ये हे मात्र अकराशेत दोन येणार आहे. हे फक्त अकराशेमध्ये दोन, हे अशा कॅटलॉग पीसमध्ये. चला तर पूर्ण कलेक्शन तुम्हाला मी दाखवणार आहे. हे बघू शकता आपल्याकडे प्रत्यक्षात काय ऑफर आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे. बघू शकता ऑल ऑल म्हणजे असा डिझायनर पीस येणार आहे विथ गोंडा, असा शॅम्पल येणार आहे पूर्ण. हे बघू शकता तुम्ही, यामध्ये कलर चार्ट बघू शकता. हे मात्र सिंगल पीस मार्केटला आठशे नऊशे रुपये येतं. आपल्याकडे अकराशेमध्ये दोन आहेत. हे बघा, हे अकराशेमध्ये दोन, हे बघू शकता असं, हे अकराशेत दोन. अशा वेगवेगळ्या प्रकारचे कलेक्शन आहे. मी तुम्हाला प्रत्यक्षात पूर्ण कलेक्शन दाखवणारच आहे. चला कलेक्शन बघू मग. यानंतरचं तुम्हाला मी कलेक्शन दाखवणार आहे. हे बघू शकता, हे असं नवीन आलं न्यू ट्रेंडमध्ये ऑर्गंजा सिल्कमध्ये. हे बघू शकता, हे ऑर्गंजा सिल्क, हे बघू शकता. हे पंधराशे तीन, हे फक्त पंधराशेमध्ये तीन येणार आहे तुम्हाला. याचं कलर कॉम्बिनेशन बघू शकता तुम्ही. हे असं पंधराशे तीन येणार आहे. ऑल ओव्हर साडी येणार आहे पूर्ण अशी ऑल साडी. यात कलर कॉम्बिनेशन बघू शकता तुम्ही, या टाईपचं कलर कॉम्बिनेशन येणार आहे. हे बघा पूर्ण कलेक्शन मिळणार आहे तुम्हाला. मग सांगितल्याप्रमाणे पूर्ण वेगळा व्हिडिओ होणार आहे आपला आज पूर्ण. अशा टाईपचं पूर्ण कलेक्शन येणार आहे. हे कॅटलॉगमध्ये पूर्ण कलर कॉम्बिनेशनला कमी नाही. हे बघू शकता कलर कॉम्बिनेशन, हे पंधराशे तीन अशा प्रकारचं कलेक्शन येणार आहे. यानंतरचं कलेक्शन मी तुम्हाला दाखवणार आहे. आणखीन आगळं वेगळं तुम्हाला कलेक्शन दाखवणार आहे मी. हे बघू शकता. यानंतरचं हे बघा, हे बघा, हे बघा, हे सोळाशे दोन, जे ॲक्च्युली मार्केट प्राईस एक सिंगल साडी सतराशे अठराशे रुपये आहे, ते आता फक्त आणि फक्त हे सोळाशेमध्ये दोन येणार आहे तुम्हाला. हे बघू शकता विथ गोंडा पदर, ऑल ओव्हर डिझाईन येणार आहे अशा टाईपचं विथ गोंडा पदर, कॉन्ट्रास्ट पदर, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज. यात बी कलर कॉम्बिनेशनला कमी नाही. हे बघू शकता न्यू ट्रेंडमध्ये आलेलं आहे. हे बघा, हे फक्त आणि फक्त सोळाशे दोन.
हे सोळाशेमधून असं कलर कॉम्बिनेशन येणार आहेत. या पद्धतीचं कलर कॉम्बिनेशन होणार आहे. यानंतरचं कलेक्शन तुम्हाला मी दाखवणार आहे. बघू शकता पूर्ण आज चॅलेंज रेट आहे, पूर्ण मॅन्युफॅक्चर रेटमध्ये येणार आहे. हे बघ बघू शकता, हे हे डोसा सिल्क, हे मार्केटला सिंगल प्राईस नऊशे ते साडेनऊशे रुपये आहे. हे आपल्याकडे डोसा सिल्कमध्ये बघू शकता, हे फक्त आणि फक्त तेराशेमध्ये दोन, हे तेराशे दोन. कलर कॉम्बिनेशन बघू शकता तुम्ही. हे बघा कलर कॉम्बिनेशनला कमी नाही, अशा टाईपचं कलर कॉम्बिनेशन येणार आहे. या पद्धतीचं कलर कॉम्बिनेशन. यानंतरचं तुम्हाला मी कलेक्शन दाखवणार आहे. बघू शकता हे असं साऊथ सिल्कमध्ये, हे साऊथ सिल्क जे ॲक्च्युली मार्केटला प्राईस याचे सिंगल घ्यायला गेलं दोन ते अडीच हजार रुपये, सिंगल प्राईस दोन ते अडीच हजार आहे. ते आपल्याकडे तुम्ही बघू शकता. हे बघा, हे पूर्ण डिझाईन बघू शकता तुम्ही, पूर्ण असं कॉन्ट्रास्टमध्ये येणार आहे अशा टाईपचं. हे पूर्ण कलर कॉम्बिनेशन येणार आहेत. यानंतरचं कलर कॉम्बिनेशन तुम्हाला मी बघितलं तर भरपूर कलर कॉम्बिनेशन आहेत. हे दाखवू शकता कलर कॉम्बिनेशन, हे बघा या पद्धतीचं कलर कॉम्बिनेशन आहे. हे फक्त आणि फक्त चोवीसशेत दोन, चोवीसशेमध्ये दोन, एकदम जम्बो ऑफर आहे. मी या ऑफरचा लाभ घ्या. हे बघू शकता तुम्ही, पूर्ण आगला वेगळा पूर्ण आज व्हिडिओ होणार आहे आपल्याला. हे विथ सिरोस्की डायमंड सॉफ्ट सिल्कमध्ये, हे बघू शकता. हे सिंगल प्राईस मार्केट अडीच तीन हजार रुपये आहे. आपल्याकडे आता ऑफरमध्ये हे चोवीसशेत दोन, हे बघू शकता. ऑल साडी अशी आहे. यानंतरचे कॉम कलर कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकता, या पद्धतीचं कलर कॉम्बिनेशन येणार आहे. ऑल साडी भरलेली सिरोस्की विथ कॉन्ट्रास्ट पदर, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, या पद्धतीचं कॉम्बिनेशन येणार आहे. कलर कॉम्बिनेशन बघू शकता तुम्ही, कलर कॉम्बिनेशनला कमी नाही, दहा बारा कलर प्रत्येकात असे येतील, असे कलर कॉम्बिनेशन येईल. हे फक्त आणि फक्त चोवीसशेमध्ये दोन. यानंतरचं कलर कॉम्बिनेशन बघू शकता तुम्ही, आगळा वेगळं होणार आहे. हे बघू शकता, हे कांजीवरममध्ये, हे कांजीवरम सिल्क जे सिंगल प्राईज आहे, ॲक्च्युली सिंगल प्राईज पंधराशे ते सोळाशे रुपये आहे. आपल्याकडे केवळ मात्र आता ऑफरमध्ये, जम्बो ऑफरमध्ये हे स्पेशल आज रक्षाबंधन व इतर काही फंक्शन आहेत त्याच्यासाठी आपण ऑफर पुढं ठेवलेले, वाढवलेले आहे. बऱ्याच कस्टमरचे रिक्वायरमेंट जातात, आता पुढं काही फंक्शन येतात त्या हिशोबाने एक कलेक्शन आहे. हे बघू शकता, हे फक्त आणि फक्त बाराशेत दोन. जे सिंगल प्राईज मार्केट पंधराशे सोळाशे, ते फक्त आणि तुम्हाला ऑफरमध्ये बाराशे दोन येणार आहे. या पद्धतीचं कलर कॉम्बिनेशन बघू शकता तुम्ही, हे असं कलर कॉम्बिनेशन फक्त आणि फक्त बाराशे दोन. यानंतरचं कलेक्शन तुम्हाला मी दाखवणार आहे. चला तर पाहू आपण आता कलेक्शन, दुसरं नेक्स्ट कलेक्शन पाहू विथ बॉक्स वगैरे. आपल्याकडे पूर्ण कलेक्शन आणि विशेष म्हणजे आपल्याकडं कमीत कमी तर साडी आपण तुम्हाला माहीतच आहे काय रेंज आहे न्यू टेक्स्टाईलमध्ये. तर घर बसल्या बसल्या जे महिला आहेत तर कमीत कमी पाच हजाराची खरेदी करा आणि घर बसल्या बसल्या बिझनेस स्टार्ट करा. यानंतर या कॅटलॉग पीसमध्ये बघू शकता, असे वेगवेगळे कॅटलॉग पीस आहेत. मधुप्रिया, सुरभी, कायल, कायरा असे अलग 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 प्रकारचे कॅटलॉग पीस येतील अशा पद्धतीचे बघा. या याच्यामध्ये पण खूप काय ऑफर, भरपूर ऑफर आहे त्याच्यामध्ये पण हे कॅटलॉग पीसमध्ये. यानंतरचं कलेक्शन तुम्हाला मी दाखवणार आहे, हे फॅन्सी डिझायनर साड्या बघा. हे फॅन्सी डिझायनरमध्ये हे ऑर्गंजा सिल्क, हे बघू शकता, हे ऑर्गंजा सिल्क फॅन्सीमध्ये, हे टोटल फॅन्सी डिझायनरचं लुक येणार आहे आज टोटल. हे बघू शकता फॅन्सी डिझायनर फॅन्सीमध्ये, हे फॅन्सी कलेक्शन. यानंतरचं कलेक्शन बघू शकता तुम्ही, अशा टाईपचं आगळं वेगळं कलेक्शन येणार आहे पूर्ण फॅन्सीमध्ये. हे बघू शकता फॅन्सी डिझायनर साड्या, हे बघू शकता डिझायनरमध्ये अशा टाईपचं कलेक्शन येणार आहे फॅन्सीमध्ये. पूर्ण कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे. माझ्याकडे बनारसी शालू घेतला तर कमीत कमी ट्रिपल नाईन म्हणजे हजार रुपयापासून आहे आणि त्यानंतर तुम्ही घागरा घेतला तो पण हजार रुपयापासून आहे. यानंतरचं कलेक्शन तुम्हाला मी दाखवणार आहे. बघा, तुम्हाला म्हणल्याप्रमाणे हे ट्रिपल नाईन नऊशे नव्याण्णव बनारसी सिल्क, बनारसी सिल्क फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णवमध्ये मिळणार आहे तुम्हाला. हे बघू शकता, हे बनारसी सिल्कमध्ये, यात कलर कॉम्बिनेशन बघू शकता तुम्ही, आगळे वेगळे कलर कॉम्बिनेशन पण मिळणार आहे. अशा टाईपचं कलर कॉम्बिनेशन आहे, हे बघू शकता, हे बनारसी सिल्कमध्ये. यानंतरचं तुम्हाला मी कलेक्शन दाखवणार आहे, बघू शकता तुम्ही, असं फॅन्सी डिझायनर साड्यामध्ये पुन्हा येतं. त्यानंतर बघा, हे प्युअर कंचीपुरम सिल्क, हे कंचीपुरम सिल्कमध्ये येणार आहे. हे बघू शकता, हे पूर्ण कंचीपुरम सिल्क, अशा टाईपचं कलेक्शन कॉमन कलर कॉम्बिनेशन येणार आहे. हे बघू शकता, हे पदर येईल, ऑल साडीमध्ये अशी बुट्टी येते आणि कॉन्ट्रास्ट पदर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार आहे अशा पद्धतीचं. हे पूर्ण कलेक्शन बघू शकता तुम्ही, हे पूर्ण आगळं वेगळं पूर्ण manufacturer मध्ये मिळणार आहे. आणि कलर कॉम्बिनेशनला मी सांगितल्याप्रमाणे काही कलर कॉम्बिनेशनला कमी नाही तुम्हाला. हे बघू शकता कलर कॉम्बिनेशन, असे कलर कॉम्बिनेशन मिळणार आहे पूर्ण ऑल मॅचिंग, वेगळं आगळं पूर्ण कंचीपुरम सिल्कमध्ये मिळणार आहे कलेक्शन तुम्हाला हे. यानंतरचं कलेक्शन तुम्हाला मी दाखवणार आहे पूर्ण. आज पूर्ण आपल्याला कलेक्शन काठापदरामध्ये आपण हा पूर्ण कव्हर केलेला आहे. आपल्याकडे प्रिंटेड साड्यांचं तर कलेक्शन आहेच. हे बघू शकता, हे हे बघू शकता, असं नवीन कलेक्शनमध्ये आलेलं आहे विथ गोंडा पदर आणि ऑल साडी भरलेली. हे बघू शकता, हे असं पूर्ण कलेक्शन मिळणार आहे. यात कलर कॉम्बिनेशन बघू शकता तुम्ही, all border change, colour combination, एक सगळं कॅटलॉग पीसमध्ये मिळणार आहे तुम्हाला या पद्धतीचं. हे बघू शकता, हे कलर कॉम्बिनेशन बघा, हे असे कलर कॉम्बिनेशन मिळणार आहे. या पद्धतीचं कलर कॉम्बिनेशन येईल तुम्हाला. हे अशा टाईपचं फॅन्सी साड्यांचं कलेक्शन आहे. आपण सर्व जर व्हिडिओमध्ये दाखवतो आपला व्हिडिओ लॉंग लॉंग होईल. आपण ओव्हरऑलमध्ये पूर्ण काय कलेक्शन दाखवणार आहे. चला तर आपण मग कलेक्शन ओव्हरऑलमध्ये काय बघू. चला मग कलेक्शन तुम्हाला मी दाखवणार आहे. बघू शकता तुम्ही, आपण म्हणल्याप्रमाणे बघा, हे असे पैठणीमध्ये नऊशे दोन, हे असं ऑफरमध्ये नऊशे दोन, यात कलर कॉम्बिनेशन येतील अशा पद्धतीचं. हे कलर कॉम्बिनेशन बघू शकता तुम्ही. हे बघा, हे अशा पद्धतीचं येईल पूर्ण विथ गोंडा पदर विथ सिरोस्की याच्यामध्ये मुनिया पैठणी मुनिया बॉर्डरमध्ये. हे बघू शकता, हे हजारला दोन, जे मार्केटला सातशे आठशे रुपये सिंगल प्राईज आहे ते आपल्या हजारला दोन. असे कलर कॉम्बिनेशन येतील याच्यामध्ये. यानंतर तसं बघू शकता हे असं ऑर्गंजामध्येच नवीन आलेलं पॅटर्न, अशा टाईपचं आलो ऑर्गंजा सिल्कमध्ये येईल. या पद्धतीचं कलर कॉम्बिनेशन आहे. कलर कॉम्बिनेशन बघू शकता ऑर्गंजामध्ये या पद्धतीचं पूर्ण. यानंतरच असं कॉटन बेसमध्ये वगैरे पाहिजे तर कॉटन बेसमध्ये पण मिळणार आहे तुम्हाला. या पद्धतीचं कॉटन बेसमध्ये कलर कॉम्बिनेशन होतं. हे ऑर्गंजामध्ये सिरोस जसं येतं ना ऑर्गंजा मिडियम रेंज, बरेच कस्टमर विचारतात दादा आपल्याकडे ऑर्गंजा कमी रेंज आहे का? आपल्याकडे ऑर्गंजा पाचशे रुपये चारशे रुपयापासून ऑर्गंजा आहे. हे बघू शकता ऑर्गंजा सिल्कमध्ये हे सिंगल बाराशे तेराशे रुपये सिंगल येतात. आपल्याकडे जम्बो ऑफरमध्ये हे फक्त तेराशेत दोन, तेराशेमध्ये दोन येणार आहे. यामध्ये कलर कॉम्बिनेशन बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीचं कलर कॉम्बिनेशन. पुन्हा त्यानंतर तुम्ही बघू शकता डिझायनर पीसमध्ये हे पूर्ण पूर्ण ॲक्च्युली हे बघा या पद्धती डिझायनरमध्ये. यानंतरचं तुम्हाला मी कलर कॉम्बिनेशन दाखवणार आहे. हे बघू शकता तुम्ही, हे हे सोळाशेमध्ये सॉफ्ट सिल्क जे मार्केटला हजार ते बाराशे रुपये विकतात, हे आपल्याकडे सोळाशेमध्ये दोन येणार आहे. हे बघू शकता सोळा हे कलर कॉम्बिनेशनच्या अशा पद्धतीचे कलर कॉम्बिनेशन येतील वेगवेगळे. हे सोळाशेत दोन. यानंतरचं कलर कॉम्बिनेशन तुम्ही दाखवल्याप्रमाणे बघू शकता हे डोसा सिल्कमध्ये हे असं बाराशेमध्ये दोन, अशा टाईपचं हे बाराशेत जोडी जम्बो कॉम्बो ऑफर, हे बाराशेमध्ये दोन. यानंतरचं कलर कॉम्बिनेशन तुम्हाला दाखवणार आहे. हे बघू शकता विथ सिरोस्की विथ डायमंड. हे बघा असं पूर्ण कलर कॉम्बिनेशन आहे विथ सिरोस्कीमध्ये. या पद्धतीचं कलर कॉम्बिनेशन येणार आहे कांजीवरममध्ये वगैरे. यानंतर प्युअर कॉ कांजीवरम वगैरे सिल्क हे बघू शकता सॉफ्ट सिल्कमध्ये येणार. हे मुनिया पैठणीमध्ये मुनिया बॉर्डर, हे बघू शकता मुनिया बॉर्डरमध्ये या पद्धतीचं मुनिया बॉर्डर येणार आहे. हे असं तुम्ही बघू शकता, आपण एक खोलून दाखवू साडी अशी या पद्धतीचे कलर कॉम्बिनेशन बघा हे मुनिया बॉर्डरमध्ये. हे ओनली मात्र दोन हजारात दोन, हे फक्त दोन हजारात दोन येणार आहे. असं कलर कॉम्बिनेशन बघा या पद्धतीचं कांजीवरम वगैरे. हे पैठणी अशा पद्धतीचे पैठणी मिळणार आहे. या पद्धतीचे पैठणी मिळणार आहे तुम्हाला. हे असे पैठणी मिळणार आहे तुम्हाला पूर्ण. आपल्या बरेच कस्टमर येतात आपल्याकडे मिडियम रेंजच, आपल्याकडे हेवीचं पण आपल्याकडे जी रेंज तुम्हाला पाहिजे ती रेंज अवेलेबल मिळणार आहे. प्युअर पैठणी वगैरे, पैठण्यांचा तर खजाना आहे आपल्याकडे. हे बघू शकता हे पैठणीमध्ये या पद्धतीचं पैठणीचं कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे. यानंतरचे कलर कॉम्बिनेशन बघू शकता पैठणीमध्ये. यानंतर सॉफ्ट सिल्कमध्ये बघू शकता तुम्ही अशा पद्धतीचं सॉफ्ट सिल्क, हे सॉफ्ट सिल्क विथ गोंडा पदर येणार आहे या पद्धतीचं. हे सॉफ्ट सिल्कचं कलेक्शन बघू शकता तुम्ही, हे अशा टाईपचं सॉफ्ट सिल्क येणार आहे हे सॉफ्ट सिल्कमध्ये. यानंतर त्याला कलर कॉम्बिनेशन बघू शकता. यानंतर आपल्याला तुम्हाला दाखवल्याप्रमाणे हे जे ॲक्च्युली दोन अडीच हजाराच्या साड्या असतात मार्केटला, ते आपल्याकडे ऑफरमध्ये आहेत. हे मुनिया बॉर्डरमध्ये हे बघू शकता, हे मुनिया बॉर्डरमध्ये अशा टाईपचं कलेक्शन कलर कॉम्बिनेशन येणार आहे. हे बघू शकता मुनिया बॉर्डर या पद्धतीचं. यानंतरचं कलर कॉम्बिनेशन बघू शकता तुम्ही, असं पूर्ण असं कांजीवरम साऊथ सिल्क अशा वेगवेगळ्या प्रकारचं कॉम्बिनेशन येणार आहे. हे बघा हे साऊथ सिल्क हे साऊथ सिल्कमध्ये. यानंतर तुम्हाला सांग म्हणल्याप्रमाणे बनारसी सिल्कमध्ये हे ट्रिपल नाईन नऊशे नव्याण्णवमध्ये बनारसी सिल्क मिळणार आहे तुम्हाला. जे दीड ते दोन हजार रुपये मार्केट प्राईस आहे ते आपल्याकडे ट्रिपल नाईनमध्ये मिळणार आहे बनारसी सिल्कमध्ये. हे कलर कॉम्बिनेशन बघू शकता. पुन्हा आपल्याकडे बरेच कस्टमर दादा भारी साड्या आहेत, बना भारी साड्या पण आपल्याकडे प्युअरमध्ये आहेत. नवरीचा शालू असेल किंवा डिझायनर साडी असेल, हे पूर्ण हे हेवीमध्ये पण मिळणार आहे तुम्हाला. अशा पद्धतीचं पूर्ण हेवीमध्ये पण कलेक्शन मिळणार आहे. बघू शकता या पद्धतीचं कलेक्शन मिळणार आहे. हे हेवीमध्ये कलेक्शन या पद्धतीचं कलेक्शन मिळणार आहे. हे बघू शकता पूर्ण ऑल सिरोस्की येणार आहे आणि विथ सॉफ्ट सिल्क या पद्धतीचं कलेक्शन मिळेल. आणि आपण बघितलं तर आपल्याकडे घागऱ्यामध्ये पण कलेक्शन काही कमी नाही. घागऱ्याचं कलेक्शन कमीत कमी आपल्याकडं ट्रिपल नाईन म्हणजे हजार रुपयापासून घागरा आहे आपल्याकडे. हे बघा अशा पद्धतीचं हजार रुपयापासून घागरा येणार आहे. या पद्धतीचं लेहंगा येणार आहे हजार रुपयापासून म्हणजे ट्रिपल नाईन नऊशे नव्याण्णवमधून. हे बघा हजार रुपयापासून घागऱ्याचं कलेक्शन, असं वेगवेगळं कलेक्शन पूर्ण घागऱ्याचं येणार आहे टोटल. पुन्हा त्यानंतर डिझायनर साडी वगैरे बघू शकता, नेटची साडी वगैरे बघू शकता. अशा पद्धतीचं नेटची साडी जी ॲक्च्युली मार्केटला अडीच तीन हजार रुपयाला साडी मिळते ते आपल्याकडे केवळ हजार बाराशे रुपयापासून मिळणार आहे हे नेटमध्ये, फॅन्सी डिझायनर नेटमध्ये. असं बघू शकता तुम्ही हे नेटची साडी हे दीड ते दोन हजार रुपये मार्केट प्राईस येतं, पण आपल्याकडे बघू शकता तुम्ही ऑफरमध्ये हे फक्त दोन हजारात दोन येणार आहेत. हे दोन हजारात दोन. यानंतरचं कलेक्शन बघू शकता अप टू फिफ्टी पर्सेंटमध्ये पण मिळणार आहे. पूर्ण फॅन्सी साड्यांचं कलेक्शन या पद्धतीचं कलेक्शन मिळणार आहे टोटल. हे बघू शकता आपण सर्वच काय व्हिडिओवर आपला व्हिडिओ लॉंग होणार आहे त्या हिशोबाने आपण पूर्ण शॉर्ट जेवढं होईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करू. हे बघा अशा पद्धतीचं कलेक्शन येणार आहे विथ सिरोस्की फॅन्सी, पुन्हा ऑर्गंजा अशा टाईपचा ऑर्गंजा सिल्क बी मिळणार आहे तुम्हाला. हे बघू शकता ऑर्गंजामध्ये जे नवीन ट्रेड जे चाललं आहे ते ऑर्गंजा सिल्कमध्ये. हे बघू शकता ऑर्गंजा सिल्क या ऑर्गंजामध्ये. यानंतरचं कलेक्शन. आणि आपल्याकडे विशेष म्हणजे कॅटलॉग पीसमध्ये अशा पद्धतीचं कॅटलॉग पीस आहेत ना, हे पूर्ण ऑफरमध्ये मिळणार आहे. बघा सहाशे दोन सातशे दोन असे प्रिंटेड कॅटलॉग पीस मिळणार आहेत असे कॅटलॉग पीसमध्ये. हे बघू शकता तुम्ही या पद्धतीचं कॅटलॉग पीस मिळणार आहे. हे बघू शकता हे असे कॅटलॉग, हे बघा आठशे दोन सहाशे दोन सातशे दोन असे वेगवेगळ्या प्रकारचे ऑफर आहेत हे कॅटलॉग पीसमध्ये पण. हे बघू शकता पूर्ण कॅटलॉग पीसमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे ऑफर आहेत. हे बघा अशा टाईपचं पूर्ण कॅटलॉग पीस मिळणार आहे तुम्हाला या पद्धतीचं. यानंतरचं कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे विथ बॉक्समध्ये पण पूर्ण जे ब्रँडेड असतं रिद्धी सुरभी पायल पुन्हा अलग अलग कॅटलॉग पीस मिळणार आहे तुम्हाला अशा टाईपचं ब्रँडेड घरमधलं. या पद्धतीचं कलेक्शन पूर्ण धमाकेदार ऑफर मिळणार आहे तुम्हाला. यानंतर तुम्हाला मी कलेक्शन दाखवणार आहे. बघू शकता आपण आता नऊवारी सहावारी, आपल्याकडे नऊवारी काटाची घेतली तर तीनशे रुपयापासून आहे आणि छापील घेतली तर आपल्याकडे अडीचशेपासून आहे. या पद्धतीचं कलेक्शन मिळणार आहे तुम्हाला काटापदरामध्ये पण. हे काठपदर नऊवारी वगैरे पण आहे.
अशा टाईपचं काठपदर नऊवार सहावार मिळणार आहे तुम्हाला. हे बघू शकता, हे नऊवारचं कलेक्शन. हे नऊवारमध्ये कलेक्शन कॉ कलर कॉम्बिनेशन बघू शकता तुम्ही. या पद्धतीचं कलर कॉम्बिनेशन येणार आहे या पद्धतीचं. यानंतरचं कलर कॉम्बिनेशन बघू शकता. हे बघा, आपल्याकडे पेटीकोट, सहावार, नऊवार, पुन्हा पॅन्ट पीस, शर्ट पीस, पूर्ण कलेक्शन एकाच छताखाली मिळणार आहे. मग तुम्ही वेळ न करता संधीचा लाभ घ्या आणि new textile market wholesale sari डेपोला एक अवश्य भेट द्या. डिस डिस्क्रिप्शनवर आपलं ॲड्रेस आणि मोबाईल नंबर तर दिलेला आहे. आणि पुन्हा एकदा न्यू टेक्स्टाईल मार्केटला नवीन असलास तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.